हॅलो फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? जिमी एंटरटेनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जिमी काय करते बघूया आपण. ए बघा जिमी, जिमी काय करते? सॉक्स घेतला तू? जिमीने सॉक्स घेतला माझा. जिमी काय करते तू? सॉक्स घेतला? कशाला घेतला सॉक्स? ठेव खाली, ठेव ठेव. जाऊ मी कामाला, मी कामाला जाते गाईज, नंतर भेटूया आपण. पुढची जाऊन आले ना मी, मग भेटूया आपण. मी आता कामाला निघाले, कामाला जाऊन आले ना मग भेटते तुम्हाला. चला बाय. जिमी, मी आता कामावरनं आलेले आहे. बघा जिमी काय करते, माझी वाट बघते, इथेच बसले आहे. बघा आता घरामध्ये आले मी आणि ही जिमी बघा मला कशी वैताग देते. आत्ताच मी बाहेर ना बाहेर गेलेली ना, आत्ताच घरात आले. बघा बघा कशी वैताग देते. जिमो जिमो आत्ता बाहेर ना आले बघा. कधी गेलेले मी? साडेतीनला गेलेले, आत्ता आले. बापरे वैताग आला आता. वैताग बघा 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 कसे नखरे झाले बघा. या पोरीचे नखरे बघा, या पोरीचे नखरे बघा सगळ्यांनी, ह्या पोरीचे नखरे बघा कशी चालले चालले, कसे नखरे चालले, कसे नखरे चालले. कसे नखरे चालले बघा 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 बघा. मी घरात आले ना ही मला एवढी परेशान करती, एवढी परेशान करती ना असं. मग तिला अशी बुक्की माधू, ती बुक्की माधू, अशी बुक्की माधू, अशी बुक्की माधू. अन्न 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 जेवण ना, चप्पल नाही, चप्पल नाही, चप्पल नाही, चप्पल नाही, चप्पल नाही, चप्पल नाही खेळायची, चप्पल नाही खेळायची. माझी चप्पल, माझी चप्पल किती तू मूर्खा, मूर्ख आहे मूर्ख. कशा डिकत माझ्या टिल्ला, कशा टिकत माझ्या टिल्ला. बघा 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 सगळ्यांनी कशी वाईट देते बघितला. सगळ्यांना वाटतं जिमी लय हुशार आहे, जिमी लय हुशार आहे, पण जिमी पागल आहे, जिमी पागल आहे, जिमी पागल आहे, जिमी पागल आहे. आची पागल सारखी खेळती, अशी पागल सारखी खेळती. हा कशी खेळते जेमो? जेमो हे बघा जिमी कशी खेळती.
जिमी कशी खेळते बघा. मम्माला कशी फेकते, कशी करते. बाय कर सगळ्यांना, बाय. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Bye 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 bye. चला चला, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय करा, बाय. जिमी बाय करते, बोला बाय बाय.